हल्ली मतदान होतं का नाही अशी शंका आहे. निवडणूक सुरू झाली की सुडाचं राजकारण सुरू होतं. महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज कार्यकर्त्यांना, चांगल्या ताकदवर कार्यकर्त्यांना, जे पवार साहेबांच्या पाठीमागे राहिले, जे काँग्रेसच्या विचाराच्या पाठीमागे राहिले, जे शिवसेनेच्या विचाराच्या पाठीमागे राहिले, अशा सर्व मंडळींना कालपर्यंत त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न होता. कारण त्यांना कळलं ही मंडळी हल्ल्याशिवाय आपण महाराष्ट्र जिंकू शकत नाही. आणि मग अशा प्रकारचा प्रयत्न अगदी सोलापूर पासून साताऱ्याला होतोय. मी तर त्या दिवशीच सांगितलेलं आहे, ते आमचे लोकवृत्तचे पत्रकार बसलेले आहेत, त्यांनी सांगितलं की लगेच शशिकांत शिंदेना कधीही अटक होऊ शकते. माझा जीव मी साहेबांसाठी दिलेला, मी अटकेला कधी घाबरत नाही. आणि त्यामुळे समोर जायचं, जे होईल त्याला समोर जायचं. पण तुम्हाला मी सांगतो, हे जे आहेत ना समोर, ही सामान्य जनता आहे. त्यांना या महाराष्ट्रामधले झालेलं राजकारण सुद्धा खपलं नाही, या महाराष्ट्रामध्ये झालेला फोडाफोडीचा पक्ष सुद्धा खपला नाही, आणि या महाराष्ट्रामध्ये आलेली हुकुमशाही सुद्धा खपली नाही.